आळूची भाजी आणली आणि टाकळ्याची भाजी आणली.
आळूची भाजी पण आणली, टाकळा आणला.
हे इथे शेंगलाचं झाड आहे आमच्या बाजूवाल्यांचं, त्यामध्ये जरा काढायचा प्रयत्न करते.
हे शेगलाचं झाड आहे बघा, आता आत्याच्या हातात शेगलाची भाजी. टाकळा कुठे आहे? आणि लिंब पण काढले.
खूप गरम लांब वरती गेलेलं.
गावचं घर बघा किती छान वाटतंय. म्हणून तर गाव म्हणजे कोकण म्हणजे एक सुख आहे. आपण महाराष्ट्रामध्ये ह्या पावसाळ्या टायमाला बाहेर किल्ले, गड किल्ले वगैरे फिरायला जातो, जायलाच पाहिजे, नाही असं नाही, पण आपल्या गावचा पण एन्व्हायरमेंट तसंच आहे, पण आपण गावी वगैरे येत नाही. मस्त एकदम पाऊस पडतोय, एकदम सुंदर अशी मजा येते आणि एकदम पावसाला फील बघा सगळे टॅकल करतायत ना, मस्त वाटतं एकदम.
अरे मी कोणाला पकडलं, त्याने पकडलं.
हे बघा जितू, कसं वाटलं तुला गाव?
तुमचं गाव मस्त आहे.
हा मस्त ना, आवडलं तुला? समीक्षाचा एकदा विचारूया, कसं वाटलं समीक्षा?
काय मस्त वाटलं, हिरवेगार छान छान हवा छान, फुलं छान, झाडे छान, हिरवेगार.
सुप्रभात मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आलो आहे गावी. तर लास्ट ब्लॉग बघून तुम्हाला कळलं असेल, राखणीचा ब्लॉग होता, म्हणजे आमच्या घरी राखण होती. तर आता दुसरा दिवस म्हणजे आम्ही आज संध्याकाळी मुंबईला जाणार आहे. तर ठरवलं आहे की जरा इथे आमच्या गावात वगैरे फिरून येतो, कारण माझा मित्र पण आला आहे जितू वगैरे, तर त्यांना जरा फिरून आणतो. तर आता सकाळी आम्ही उठलो, फ्रेश वगैरे झालो, आता चहा वगैरे पितो आणि मग बाहेर फिरायला जातोय, तुम्हाला दाखवतो. तर हा ब्लॉग अगदी बघत राहा शेवटपर्यंत. आम्ही निघालो इथे पांदीतनं, आमच्या याला पान बोलतात, ही वाट आहे त्याला. आणि सगळे पुढे चालले आहेत हळूहळू, गावच्या सारखे एकदम काठी बिटी घेऊन चाललेत, कारण ही मुंबईची पोरं आहेत, खुळी पोरं, यांना काय माहिती कसा प्रवास आहे इकडचा. <laughs>
आणि नंतर काय झालं तर वाचवलं मला नको बोलू, चाकू माझ्या हातात होतं.
हा हे बघा सगळे काठी घेऊन चालले पांदीतनं. आणि ह्या अनुषला तर खूप एक्सपिरियन्स आहे गावचा, कंटिन्यू येत असतो. 45 एक्सपिरियन्स आहे ना गावचा.
मी फर्स्ट टाइम गावी आलो मित्रांनो. तर आता मला जसं विशाल दादा सांगेल तसं मी जाईल, बघेल. मला काही एवढं माहिती नाही. ते बघा, बिरामदंडाची राय.
आणि हे बघा, हे आमची बिरामदंडाची आहे. कडवांच्या दारात एक झाड आहे, शेंगलाच्या शेंगा असतात ना, ते तोडायला आलेत मम्मी आणि आत्या. आणि हे पण सगळे बघा, इथे आजूबाजूला पूर्ण शेत आहे आणि असं बांधावरून जावं लागतं आपल्याला. काय झाडं तोडताय काय तुम्ही? हा हे बघा, गावाला येऊन ही माझी मम्मी आणि आत्या गावचीच आहे आणि ती आजी पण, तर त्या लोकांना सवय आहे सगळं करायची.
हे बघा, हे लोक बोलतायत तिथे एक पिशवी भरून त्यांनी भाजी आणली आहे, तुम्हाला दाखवतो. आणि आणि तुम्ही लिंबू चोरले ते नाही सांगितलं, पडलेले आणले आहेत, मग ठीक आहे, नक्की पडलेलेच आणलेत ना?
लिंबू पण असे पाण्याच्या इथून दिसतात पण कसे.
शेंगलाचं झाड आहे.
टाका टाका बोलते, माहिती आहे का टाका काय असतं ते?
हे तुम्ही बघू शकता, आम्ही रानात गेलेलो, आळूची भाजी आणली आणि
शेंगलाची भाजी.
आळूची भाजी पण आणली, टाकळा आणला.
टाकळ्याची भाजी आणली. हे ते शेंगलाचं झाड आहे आमच्या बाजूवाल्यांचं.
हे शेकल्याचं झाड आहे बघा, आता आत्याच्या हातात शेकल्याची भाजी.
तर आम्ही ते याला काढायचा प्रयत्न करतो.
टाकळा कुठे आहे? आणि लिंबू पण काढले.
खूप गरम लांब वरती गेलेलो.
हे लोक बाजूवाल्यांचे चोरायला आले, बाकी काय नाही.
हे बघा, आत्या बघा खुश होत आहे, ह्याचा फोटो काढ, त्याचा फोटो काढ.
आत्या नेहमी खुश असते बघा, तिचा चेहरा
आता नेहमी खूपच असते.
तिच्या पायामुळे धबधबा थांबला.
दाखव लिंबू. हे बघा लिंबू आणले त्या लोकांनी. हे शेंगलाच्या शेंगा आहे ह्या मोठी, हा या हिरू आजीची तर मोठी मोठी लिंबू आहेत, आम्हाला मे महिन्यात दिले होते.
वाव.
आणि हे मित्रांनो सुरणचं झाड आहे, सुरणची भाजी असते ना त्याचं झाड आहे. आणि इथे छोटासा धबधबा. हे बघा आता तिकडे मम्मी भाजी वगैरे काढत होते. आणि हे गावचं घर बघा किती छान वाटतंय. म्हणून तर गाव म्हणजे कोकण म्हणजे एक सुख आहे. बघा किती मस्त व्ह्यू आहे. आता आम्ही चाललो आहे, आमचं देऊळ आहे गावचं, ग्रामदैवत आहे आदिष्टी देवीचं, त्या मंदिरात वगैरे जातो आणि या लोकांना पण दाखवतो जितूला वगैरे की आमचं ग्रामदैवत. आणि दादा अनुज वगैरे सगळे पुढे गेलेत, तर मला मागची वाट माहिती आहे, तर मागून आम्ही पण जातो तिकडे. हे बघा, हे आमच्या गावचं ग्रामदैवत आहे आदिष्टी देवीचं. आणि तिथे लांबपर्यंत दिसतंय ती सह्याद्री आहे, आता धुकं आहे म्हणून दिसत नाही. तर बघा हे आमचं देऊळ आहे आदिष्टी देवीचं. हे गणपती बाप्पा, आमची देवी आणि देवस्थान आहे शंकराची पिंडी. ही फर्स्ट ट्रॉफी आहे ना, ही आमचीच आहे, मे महिन्यात आम्ही मारली होती. आणि हा असा गाभारा आहे पूर्ण मंदिराचा. हे जुन्या काळात म्हणजे जेव्हा शिकार वगैरे करायचे तेव्हा भेकऱ्याची म्हणजे सांबर जे असतं त्याचं शिंग आहे, ते मस्त वाटतं बघा बघायला. आणि हे पूर्ण मंदिराचा भाग आहे. 20 मेला जेव्हा वर्धापन दिन असतो तेव्हा तर एकदम सजवलेलं वगैरे असतं मंदिर, एकदम छान असतं. तर बघा मस्त पाऊस आलाय आणि व्ह्यू बघा.
आणि तुला.
हे मागे जे पर्वत दिसत आहेत ते धुक्यामध्ये अडले आहेत पूर्ण, एकदम सह्याद्रीच्या पर्वतरांग आहेत. काय ऑसम व्ह्यू आहे बघा.
तू भिजू नकोस.
आणि हे छत्रीतल्यांचा व्ह्यू बघा, छत्रीतले ओ ऑसम. हे बघा, एका छत्रीमध्ये सगळे लपले आहेत. ओ वहिनी, ओ लाजता काय? आणि ते माझा भाऊ वगैरे पण पुढे गेले आहेत, तर त्यांना आवाज देतोय मगातपासून, पूर्ण कुकारी देतोय, पण त्यांची काही साथ मिळत नाही म्हणून आम्ही जरा थांबलो इथे. आणि पाऊस पण आला तेवढ्यातच, तर बघूया परत त्यांना कुकारी देतो.
काय भिजायचं आहे?
आणि भिजायचं तर आहे रे, मान्य आहे, पण पहिला ते त्यांची तर गाठ मिळू दे, ते लोक कुठे गेलेत.
हा.
वेगळं झालं.
आम्ही थांबलोय सगळे, पाऊस येतोय म्हणून. आणि मस्त पावसाचा नजारा वगैरे आणि गाव पण एकदम सुंदर वाटतंय. हे बघा आमच्या गावातलं शेळी त्यांच्या काका बरे आहेत ना? तर हे काका आहेत आमच्या गावातले, चंद्रकांत काका. आणि हे लोक सगळे इथे थांबले आहेत पावसाच्या.
भिजू नका.
ए भाई, आयफोन आहे, भिजू नको काय.
तो वॉटरप्रूफ नाही.
माझ्या मित्राचा आहे, माझ्या मित्राचा आहे.
वॉटरप्रूफ
तर बघा मस्त एकदम पाऊस पडतोय, एकदम सुंदर अशी मजा येते आणि एकदम पावसाला फील.
वॉटरप्रूफ नाही.
तर बघा हे सगळे भाऊबंद पुढे चालले आहेत. आणि इथे बघा एक छोटंसं व्हाळी आहे, म्हणजे डोंगरातनं जे पाणी वाहतं ना, त्याला छोटासा एक व्हाळ असतो, त्याला व्हाळी बोलतात गावाला. हे बघा मस्त पाण्याचा एकदम आवाज येतोय.
होय. अरे साईडने चाल आणि ये ना लवकर.
जरा लवकर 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 चाला.
अरे
ओ वहिनी,
आपल्याला रस्ता नाही माहितीये, रस्ता नाही
चप्पलमुळे चालायला नाही जमत.
लवकर लवकर चाला.
माहिती आपल्याला. ते लोक थांबणार नाही आपल्याला.
आता आलोय आम्ही धरणाच्या इथे, म्हणजे धरणाच्या वरच्या साईडला आलोय. आणि हे बघा हे मागे दिसतंय ना, हेच धरण आहे. पाणी वगैरे खूप इथे जमलं, म्हणजे आता पावसाळा म्हणून ही धरणाची म्हणजे चावी बनवणार होते, पण काही कारणास्तव धरण पूर्ण बंद पडलं आहे. म्हणजे आम्ही लहान वगैरे होतो तेव्हा याची बांधणी चालू होती. आणि तुम्हाला दाखवतो याच्या मागचं. आता काय पाणी वगैरे काय आहे नाही, कारण ते धरण पूर्णपणे बनलंच नाही, अर्धवट राहिलं.
हे बघा आन्या पडवळ ब्लॉग, हा भाऊ वगैरे हे बघा. मस्त वाटतंय ना व्ह्यू.
हा मग काय लागला?
जितू त्या पाण्यात जाशील तू, बोलतो इथे उतरूया.
नाही.
किती पाण्याचा प्रवाह बघा. आणि या पूर्ण पर्वतरांगा दिसत आहेत ना, या सगळं सह्याद्रीच्या पर्वतरांगा आहे. त्याच्या मागेच काजिर्डा गाव आहे आणि इथे महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा मुदागड पण आहे, त्याच्या मागेच आहे तो काजिर्डा गावात. हे बघा. आणि पूर्ण नदी आहे भरलेली. ह्याचा जो प्रवाह आहे ना, त्या प्रवाहाच्या मध्येच पूर्ण खोल नदी आहे. आणि इथे आतमध्ये पहिला धनगर लोक वगैरे राहायचे या गावातले, पण आता ते पण राहत नाही. तिथे पूर्ण या जंगलामध्ये मी फिरून आलेलो आहे आधी, पण आता पूर्ण वाट वगैरे नसेल, नाही तर आम्ही गेलो असतो तिथे पण. हा लहान बाबू बघा बघा, फुल पावसाचा आनंद घेतो ना. माझी कॅप पकड फक्त नीट, कॅप वाहून जाईल नाही तर. तेव्हा मस्त इथून छोटासा असा झरा आहे, झरा म्हणजे वर धबधबा असेल इथे जंगलात, पण अडचण आहे म्हणून आम्ही जात नाही. इथे मस्त पाण्याचा आनंद घेतोय. आणि हे सगळे काय एन्जॉय करायला नाही आले, फक्त बघायला आलेत. आणि जितूला आवडलं वाटतं. जितू याला पोहता येतं, पण उगाच आपल्याला रिस्क नको आहे. वाहतं पाणी आहे बघ, तिथे फ्लो बघ पाण्याचा,
खोल आहे रे, खूप खोल आहे तो दगड.
खूप खोल. हा तेव्हा ते गोल फिरताय ना, तिथे खोल आहे ना, गोल फिरताय ते.
तो आतमध्ये दगड दिसतोय मोठा,
हा हा,
दिसतो का? हा, तो तिथे काहीतरी बघ, तिथे खड्डा बघितला का?
तेच भवंडर, तिथेच खड्डा असेल ना. बघा काय मस्त वाटतंय एकदम, म्हणजे फोटो वगैरे काढले ना तर खूप छान वाटेल. आपण महाराष्ट्रामध्ये ह्या पावसाळ्या टायमाला बाहेर किल्ले, गड किल्ले वगैरे फिरायला जातो, जायलाच पाहिजे, नाही असं नाही, पण आपल्या गावचा पण एन्व्हायरमेंट तसंच आहे, पण आपण गावी वगैरे येत नाही. आणि हल्ली काय आलंय, लोक गाव कुणाला आवडत नाही आजकाल मुंबईच्या मुलांना, पण आपण गाव राखलं पाहिजे. आमच्या आई वडिलांनी लहानपणापासून आम्हाला गाव दाखवलं म्हणून आम्ही आवडीने येतो गावाला. तर बघा किती छान, म्हणजे ब्युटी आहे, ब्युटी.
स्वर्ग म्हणजे
स्वर्ग म्हणजे कोकणच आहे. आपल्या भावाने एक किडा पकडला इथे पाण्यात एक, आणि खातोय इथे.
आणि खातोय.
खा कोण?
Man versus wild, man versus wild बोलतोय मी.
कच्चाच खातोय.
हा, यात जास्त प्रोटीन असतं ना.
प्रोटीन आहे, खा ना. हा हा
अरे ह्याच्यामुळे.
हा.
काय गेले तुम्ही, पाप लागणार तुम्हाला, पाप.
हा बघा, हा एक दुसरा ब्लॉगर अनुष पडवळ ब्लॉग.
मी नवीन भाड्याचा मोबाईल घेतलाय.
हा भाड्याचा मोबाईलच घेतलाय. ह्याच्या पण ब्लॉगला सबस्क्राईब करा, अनुष पडवळ ब्लॉग.
ब्लॉगला थोडी सबस्क्राईब करतात, चॅनलला सबस्क्राईब करतात.
तेच काहीतरी आहे ना, तुझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
काहीतरी काय, असं कसं ब्लॉगर बनणार? प्रॉपर बोलायचं भाई. शिकला शिकला, उलटा मोबाईल पकडायला शिकला पोरगा. चला.
शिकला शिकला पोरगा शिकला.
हा.
बोलायला असे शब्द नाही आहेत आपल्याकडे, एवढं सुंदर आहे खरंच.
आवडलं की नाही समीक्षा? आपलं लग्न झालंय, गाव आपलंच आहे, पण इथे तू फर्स्ट टाइम आलीस की नाही?
हो.
चांगलं वाटलं की नाही?
हा, छान आहे. अजून बघायचं आहे पुढे.
हा, पुढे अजून बघण्यासारखं आहे. त्यांना पूर्ण अजून म्हणजे जेवढं जाता येईल तेवढं आम्ही जाऊ, जिथपर्यंत वाट आहे तिथपर्यंत. जितू, तुझा एक्सपिरियन्स काय आहे? आवडलं की नाही? बेस्ट. ह्याला पोहायचं होतं पण तिथे पाण्याचा प्रवाह आहे ना खूप मोठा आहे. बघा दाखवतो, हे बघा इथे जे पाण्याचा प्रवाह आहे ना पूर्ण वाहतं पाणी आहे आणि पाणी खूप खोल आहे. तसं भावाला पोहता येतं पण हा ॲक्च्युली त्याला पोहता वगैरे येतं, पण जास्तच पाणी खोल आहे म्हणून आम्ही जरा टाळतोय.
मी पाण्यात नाही पोहणार, पाणी मला पोहेल.
आणि हे वर खोरात जी जमीन दिसते सगळी, हा डोंगर पूर्ण आमचाच पट्टा आहे. पण तिथे आता कसं काय म्हणजे तिथे जंगलात आपण काय करू शकतो, काहीच करता येणार नाही, म्हणून ती जागा अशीच पडीक आहे. म्हणजे मला पण असं माझ्या आजोबांनी वगैरे म्हणजे घरच्यांनी सांगितलं म्हणून मला माहिती आहे. आणि खरंच खूप छान वाटतंय बघा. हे सगळं रील्सचा कंटेंट वगैरे बनवत आहेत, तोपर्यंत मी तुम्हाला आजूबाजूचा एकदम व्ह्यू दाखवतो. कसं कसं अनुष, कसं?
हा बरोबर आहे. हात असे करायचे. नाही नाही, हात असे ठेव.
वहिनी तुम्हाला कसं वाटलं? तुम्हाला कसं वाटलं ते तर सांगा जरा.
एकदम भारी मज्जा आली मला.
ते पाणी भारी वाटलं की व्हिडिओमध्ये सांगा. मस्त आहे ना आमचं गाव?
एक नंबर.
पुन्हा याल की नाही?
येणार रोज दरवर्षी.
फडणवीस सारखं पुन्हा येऊ नका,
पुन्हा येईन मी पुन्हा.
<laughs> आमच्या गावाला पुन्हा या. आता आम्ही चाललो इथून पुढे, वाटेवरनच पुढे पुढे बघूया काय मस्त व्ह्यू आहे बघा. क्लायमेटचा आनंद घ्या तुम्ही, निसर्ग. आणि इथे बघा पाण्याचा कसा पूर्ण प्रवाह मोठा असा येतोय, वाहतं पाणी एकदम. हे एक टास्क आहे, हे पाणी क्रॉस करून जायचं आहे, वाहतं आहे,
जितू पुढे जाऊ नको.
साखळी साखळी साखळी.
मी नाही येत बाबा.
जावंच लागेल ना पुढे,
हे साखळी, हे साखळी. त्यात ह्याच्यात नाही व्हायला लावणार.
जाशील ना?
वाहणार नाही, फक्त बोजावर आपडशील, पडलास तर नाही वाहणार.
मी फोनवर बोलता बोलताच हे म्हणून साखळी.
तर बघा हे टॅकल करायचं आहे, बघूया आम्ही कशा प्रकारे जातो ते. फुल पाण्याचा प्रवाह एवढा मोठा आहे आणि
फक्त एवढा म्हणजे समजा आपण पडला.
आम्ही हे माझी पाठ पकड तू, टॅकल करत करत जातोय बघा.
असू दे ना, असू दे. हे बघा मस्त एकदम पाण्याच्या प्रवाहात टॅकल करत चाललेत आणि पाण्याचा झोत पण,
चांगला वाटतंय.
हा पाण्याचा झोत बघा एकदम मोठा आहे. आणि ते
राहत नाही, राहत नाही काठी.
काठी तिकडेच जायचं. हा काय आलं, काय आलं तुम्हाला?
तुला काय आलं?
चले पुढे चला, पाण्यात मरताय ते लोक.
अरे पाण्यामध्ये आले.
अरे कुठे जायचं?
तिकडे रस्ता क्रॉस करायचा आहे,
पुढे अजून आहे.
रस्ता क्रॉस करायचा आहे. चला
तुम्हाला पाण्यात उभं राहायला आलो आपण. तुझं कुठे जायचं झालं?
हे बघा, हे लोक बघा. आणि हे बघा सगळे टॅकल करतायत ना, मस्त वाटतं एकदम.
अरे मी कोणाला पकडलं, त्याने पकडलं नाही.
हे बघा हे राहिलेत मागे.
अरे काठी आणलं इकडे.
कशाला दादा आणतोय ना?
हे बघ माझं सगळं खाली गेलं.
तर आम्ही पुढे निघून आलो आणि हे लोक राहिले तिथे.
असं वाटत होतं मला बसू दे काय.
मस्त अरे मस्त, इथेच भिजायला मस्त वाटत, थंड वाटत.
येताना येताना आपण इथे आंघोळ करूया. तर चला आता पुढे जायचं आहे. हे बघा चढणीचे मासे इथे चढलेले आहेत, 3-4 आहेत. हे बघ.
हे बघा
ते घरी आणले ते.
हा तेच,
मग इकडे पण असणार.
थांब ना जरा.
समीर थांब.
गेला कुठे?
हा बाबा इथे आहे.
हे बघ इथे मासे चढले आहेत, दाखव.
हा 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 काय मासा धरू धरू काय
समीर खा, समीर खा.
मळी मासा बोलतात त्याला. हे बघा 2 आहेत इथे.
मळिया.
अरे पकडा मासे आहे तुम्ही.
हे बघा.
हे यांना व्हिडिओ काढ माझा.
ते दिल जात आहे.
थांब, पिशवी दे समीक्षा, पिशवी माझ्या खिशातच आहे.
तू मासे पकडा. हो पकडला, बा पकडला बा. अजून इथे होता बाबा. अरे हा पकडला, ह्याला पकड. पकड.
इथे असतील हे मळे. समीक्षा पकड पिशवी घाल.
हे माझा व्हिडिओ काढ.
हे मळे तर असेच चढतात मासे.
हा मरतोय पाडतोय मासे.
घे.
हे बघा आता आम्ही इथे मासे पकडतो.
टाक टाक.
नवीन टास्क व्लॉग मध्ये नवीन काहीतरी भेटलं आम्हाला. यात टाक अनुष.
विशालांना विशालांना हे रामूट काढ ना निकेतदा.
हा
तुम्ही आले एवढं अर्धा अर्धा करत.
दादाने का पळवला मला माहिती आहे. दादाने
मला पण माहिती आहे तो खात नाही ना. इथे अजून एक होता, 3 होते ना इथे. हा का अनुषने पकडला ना
हा बघ इथे आहे.
थांब गेला.
अबे इकडे आहे, इकडे आहे बघ.
तो इथे पुढे. हा बघ, हा बघ इथे पुढे
इकडे आहे बघ, इकडे कुठे तरी आहे.
काठी लावून आहे बघ इथे.
इकडे कुठे तरी.
हा बघ, हा बघ.
थांब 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 थांब.
नाही नाही, ते एकदा त्यांना हे भेटलं की थांबतात.
गवत पकडला वाटतं, गवत पकडला मासा ना.
चुप बायल्या. हे घे हे घे.
दे इथे
हे घे वेट केलं बायल्या.
हे तीन मासे घेऊन काय करणार आहे?
दे. तर हे बघा यांनी मासे पकडले इथे, पण हा नॉनव्हेज खात नाही म्हणून त्यांनी मासे पकडून त्यांना पाण्यात ठेवलंय, पण त्याला मारलं नाही.
मळिये मासे आहेत, मळिये मासे.
तर बघा अजून इथे आम्हाला दिसतात काय बघतो,
अनिकेत दा लाके आहे रे. ए
बघू इथे पाणी साचलेलं वगैरे आहे.
पागरा आणायला. ए अनिकेत दा प्लीज मोबाईल दे.
काय आहे, मोठा मासा आहे.
नाही मोठा नाही, मासे छोटे आहेत पण ते लय आहेत.
ह्याच्यात नाही पकडू शकणार, पागर लागली असती. इथे मी फर्स्ट टाइम आलोय, मी कधी आलोच नव्हतो, कारण ते गावाल्यांनी मला सांगितलं की इथे इथे जा, असं मस्त छोटा असा धबधबा टाईप पडतोय आणि खरंच इथे खूप छान वाटतंय. आणि इथे फर्स्ट टाइम आलो ना आपण, आम्ही गावाला असून कधी आलोच नाही या साईडला, तर एकदम खरंच खूप छान वाटतंय.
फर्स्ट टाइम आलोच नाही या साईडला.
आणि जे मासे वगैरे पकडले होते ते कमी होते, म्हणून माझा भाव आणि तो अनुष ते लोक नॉनव्हेज खात नाहीत, त्यांनी पाण्यात पकडून ठेवले होते आणि परत सोडून टाकले. आणि आता आम्ही जातोय पुढे एन्जॉय करत करत. तिथे मस्त एकदम असं धबधबा टाईप पडतंय, तुम्हाला दाखवतो थांबा.
वाव, धबधबा.
वाव, धबधबा
आमची बाय बोलते वाव, कसं तुम्हाला थांबा दाखवतो.
चप्पल.
हे बघा किती छान असा धबधबा. कुठे वर आणि काय करणार वर जाऊन?
माळ विचारून जाऊया, कुठे बघूया नदी डोंगर जंगल काय दाखवू शकतो ना. त्यांचा जंगल चालू झालं.
हे बघा साईडला साईडला साईडला. हा हे बघा लहान बाबू आलाय मुंबईवरून आमचा, आणि लहान बाय मस्त पाणी वाहतंय. आणि इथे तू आधी आलाय नाही ना? पहिल्यांदाच आलोय आम्ही इथे. हा वहिनी बघा पाण्याचा आनंद घेताना
सोडले मासे खिशात ठेवले का?
सोडून टाकले त्यांनी, सोडले सोडले.
सोडले ना.
तर आता मी पण जरा जातो तिकडे, तिकडे एन्जॉय करतो. समीर उडी मार, समीर मी पण जातो जरा तिथे पाण्यात भिजतो वगैरे. तर बघा आम्ही इथे आलेलो आहे आता धबधब्यावर आलेलो आहे इथे.
छोट्याशा.
मस्त वाटतं ना, छोटं झालं.
ए मला फालतू का ना
हे बघा इथे हा पाण्याचा आनंद घेताना समीर वरून मूत्र विसर्जन करताना.
कव्हर करा ना ते फेकतो बस ना.
झूम कर झूम कर.
बरोबर ना बायल्या कॅमेरा.
काय
बघ ना इथे.
आज मी पण, मला पण घेतोय.
तर बघा आता आम्ही इथे अजून पुढे आलोय. इथे या साईडला तर दोन साईडून डोंगरातनं दोन साईडून दोन वाळ येत आहेत, तर पाण्याचा फ्लो जरा जास्तच आहे. आणि दाखवतो पुढे जाऊन, म्हणजे खूप जास्त मोठा प्रवाह आहे हा पाण्याचा. पाण्याचा आवाजच तुम्हाला येत असेल त्यावरून कळत असेल, म्हणून जरा वाट पण एकदम छोटी आहे, तर नीट खाली बघून चाललोय मी. हे बघा इथे पाणी जरा जास्तच होतं, म्हणजे इथे वाहतं पाणी, तर आम्हाला तिकडे पलीकडे जाता आलं नाही, पाण्याचा प्रवाह खूप मोठा होता, म्हणून आम्ही परत चाललोय. हे बघा दुसरा रस्ता बघताय ते लोक कुठला भेटतो काय, पण जितू उतरतोय वाटतं. ए रिक्स नको, रिक्स नको, पाय सरकला की डायरेक्ट, ए पाय सटकला की खाली जाईल.
काय सटकणार हा?
इथं वाहतं पाणी आहे, कातळ आहे, होलचा प्रश्न नाही, पाणी इथे वाहत आहे, इथे जाऊ नका रे बाबा. ते बघ डायरेक्ट
रिक्स रिक्स घेऊ नका.
तिथून नाही जाऊ शकत.
नाही ना,
बघ पाणी वाहत आहे, मस्करी करू नका.
चला टोपी टाकतो.
पाणी आग याच्याशी मस्ती. ए भाई माझी टोपी टाकू नको, आधीच सांगतोय. खोल आहे, खोल आहे, कॅन्सल कॅन्सल कॅन्सल.
तरी नको.
ओके आजोबा.
पोहत जाऊया का?
जायचं काय तिकडून?
नको, रिक्स नको.
रिक्स नको.
आपल्या घरी जायचं ना.
मग घरी जायचं, आपल्याला मुंबईला पण जायचं आहे परत मग.
हा, मग उद्या ऑफिसला जायचं आहे मला.
आणि लग्न आहे मेन, नोव्हेंबरमध्ये लग्न आहे.
हा, मग मेन लग्न आहे माझं. तुझं लग्न झालंय रे, तुला काय वाटत नाही.
माझी बायकोच बोलते जाऊया तिथून.
जाऊ शकतो तुम्ही.
तू येणार की नाही का?
मी नाही, मी नाही रिक्स घेणार. लग्न करायचं ना.
अच्छा लग्न करायचं आहे, लग्न करायचं आहे तुला?
हा, म्हणून मी नाही. हा मग
तिला विचार लग्न करून कसं चाललंय.
काठी पकड, काठी पकड, एक काठी पकड.
हा बघा जितू रिस्क घेतोय, उगाच नको जाऊ. मी ऐक माझं, ऐक, तू आमच्या गावचा पाहुणा आलाय, जाऊ नको. हे बघा इथे बघा टाकायच्या पूर्ण भाजी आहे.
नाही, नको पुढे जाऊया. हे नको नको, हे नको, खरंच नको.
हे बघा खूप प्रकारे धरली आहे. जर त्या साईडला गेलो असतो तर नक्कीच मी काढली असती, पण पाण्याचा प्रवाह खूप आहे म्हणून आम्ही परत बाहेर आलोय आणि परत आलो त्या वाटेने परत पुन्हा मागे जातोय.
आणि तिथे खोल्या इकडे हा काय दगड पाणी येतो आता.
तर आम्ही आता वर गेलो आणि फिरून वगैरे आलो, तिथे रील्स बनवली एक,
कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला.
आणि रील्स बनवल्यावर परत आम्ही जातोय मागे, म्हणजे घराकडे जायला निघतोय. तर बघा खरंच खूप छान तर इथे मला जेवढा फुटेज भेटलं तेवढं मी दाखवलेलं आहे ब्लॉगमध्ये. तर असं आहे आमचं हे सुंदर कोकण. काय बोलतो आन्या,
एक नंबर आहे भाई, लय भारी.
आपलं कोकण भारी आहे की नाही? लय भारी. आता आम्ही इथे आलो होतो फिरायला आणि फिरलो वगैरे. आणि हा मागे दिसतोय तो सह्याद्री वगैरे दाखवला मी जितूला पण, आणि माझ्या भावांना वगैरे तर माहितीच होतं. आम्ही गावचे आहेत, तर आम्ही लहानापासून फिरलो इकडे. तर जितू कसं वाटलं? बघा, हवा एवढी आहे, मस्त वाटतं एकदम. तर वहिनी, जितू, तुम्हाला कसं वाटलं आमचं गाव जरा सांगा, कारण मी हा व्लॉग इथे एंड करतोय. जितू, कसं वाटलं तुला गाव?
तुमचं गाव मस्त आहे,
हा मस्त ना, आवडलं तुला?
सुंदर. फिरायला भेटलं, काय काय बघायला भेटलं.
समीक्षा? हा
आता थोड्या वेळाने आपण आंघोळ करायला पण जाणार आहे ना.
हा, त्याच्यासाठी मी दुसरा ब्लॉग बनवणार आहे. तर मित्रांनो, समीक्षाचा एकदा विचारूया, कसं वाटलं समीक्षा?
काय मस्त वाटलं, हिरवेगार छान छान हवा छान, फुलं छान, झाडे छान, हिरवेगार, गाई म्हशी
एक दिवसात एवढी मजा कोण करत
हा, एक दिवसात.
बकऱ्या.
एक दिवसात आपण एवढी मजा कोण करत नाही ती आपण केली.
तर हा व्लॉग मला जेवढं काय जमलं त्याप्रमाणे मी शूट केला, आणि हा व्लॉग कसा वाटला ते मला नक्कीच कमेंट करून वगैरे सांगा. आणि जर मला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच मला एकदा सबस्क्राईब करा, आणि
सगळ्यांनी मिळून म्हणजे एकीकडे बोलतात ना असं.
भेटूया आपल्या पुढच्या व्लॉगमध्ये. Bye.
Light कमी आहे.
Like, share and subscribe, बरोबर ना?
करायला विसरायचं.
तर हा व्लॉग मी एंड करतोय. तुम्हाला कसा वाटला
काय
व्लॉग? नाही म्हणजे इथे फिरून कसं वाटलं
अरे त्या पाहुण्याला विचारला बायला, आपण गावचेच आहे.
त्यांना विचारलं ना मी, तुला कसं वाटलं?
मला बेकार वाटलं.
<laughs> तुला लय भारी.
मला लय भारी वाटलं.
मला फक्त ठीक वाटलं.
ठीक वाटला तू?
रेटिंग द्या, रेटिंग.
ठीक आहे.